Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भातील मी मागे जो व्हिडिओ बनवलेला आहे त्यामध्ये पात्र आणि अपात्र ज्या काही महिला असणार आहेत 21 ते 60 वर्ष वयोगटातील, या संदर्भातील हा व्हिडिओ होता. आणि आता जो व्हिडिओ बनवत आहे की नेमकं कागदपत्र कोणते लागणार आहे, या योजनेचा लाभ घेण्याकरिता कागदपत्र कोणते लागणार आहे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने जे काही फॉर्म भरणं आहे 1 जुलैपासून सुरू होणार आहे. शासनाने जे महिलांसाठी जे काही हे एक आनंदाची बातमी दिलेली आहे, अंतरिम जो काही बजेट मांडलेला आहे या बजेटमध्ये महिलांना भरघोस जी काही योजना लागू केलेली आहे पैशाच्या संदर्भातील 1500 रुपये आपल्याला आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग या 1500 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होण्याकरिता जे काही अटी आणि शर्ती आहेत, नियम आहेत, हे मागच्या व्हिडिओमध्ये मी बनवलेलं आहे. आणि हे 1500 रुपये जे काही मिळणार आहे तुम्हाला, ते 1500 रुपये जे मिळणार आहे याकरिता लागणारे जे काही कागदपत्र आहेत फॉर्म भरण्यापूर्वी, कारण 14 ऑगस्ट पर्यंत हे असणार आहे, तर फॉर्म भरण्यापूर्वी आपण जर माझ्या या चॅनलला जर तुम्ही बघत असाल आणि ही जे संपूर्ण माहिती आपल्याला पाहिजे असेल आणि आपण जर पाहत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जो काही व्हिडिओ आहे, हा जो व्हिडिओ आहे, ही जी माहिती आहे संपूर्ण माहिती आपण बघा. तर याकरिता जे लागणारे जे कागदपत्र आहे हे कागदपत्र कोणते आहेत, मग या योजनेचा मला लाभ कसा घेता येणार आहे, तर महिलांचे खूप सारे प्रश्न आहेत आणि वाचन कमी असल्यामुळे किंवा आपण इकडे तिकडे न विचारता या सर्व गोष्टींची माहिती नसल्यामुळे आपण व्हिडिओ पाहून सुद्धा आपण आपल्या मैत्रिणींना किंवा इतरांना आपण सांगू शकतो. तर पहिला जो काही कागदपत्र आहे तो कागदपत्राचा महत्त्वाचा आहे तो म्हणजे उत्पन्नाचा दाखला, म्हणजे इन्कम सर्टिफिकेट. मग इन्कम सर्टिफिकेट प्रत्येकाचे असणार आहेत का? फॅमिलीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्या लाभार्थीचं स्वतःच इन्कम असणं गरजेचं आहे का नाही? तर इन्कम हे संपूर्ण कुटुंबाचा एक असतो, म्हणजे कुटुंब प्रमुखाचा असतो. तर कुटुंब जो काही प्रमुख आहे त्या प्रमुखाचा असणं गरजेचं आहे आणि तेही 2.5 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. 60,000, 50,000 म्हणजे 80,000, 1 लाख असं, म्हणजे 2.5 लाखाच्या आत हे उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. आपण हे 1-2 दिवसात तुम्ही काढू शकता, कारण 1 जुलैपासून हे फॉर्म ऑनलाईन सुरू होणार आहे आणि 14 ऑगस्ट पर्यंत या सर्व गोष्टी राहणार आहेत आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची लास्ट डेट असणार आहे. यानंतर हा झाला उत्पन्नाचा पहिला जे काही कागदपत्र आहे ते उत्पन्नाचा दाखला असणार आहे. नंतर दुसरा आहे दाखला महत्वाचा, तो आहे रहिवासी दाखला. रहिवासी दाखला म्हणजे आपण रहिवासी आहात, म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असेल तर डोमेसाईल सर्टिफिकेट पण आपण देऊ शकता आणि अपलोड करू शकता किंवा फॉर्म भरताना लागू शकता, आपल्याला लागणार आहे. नंतर नाही जर आपल्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असेल तर जन्म प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला चालणार आहे. म्हणजे रहिवासी दाखला म्हणजे स्वयंघोषणापत्र किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा मग जन्म प्रमाणपत्र, हे दुसरं जे काय कागदपत्र आहे हे लागणार आहे आपला.
नंतर तिसरं महत्वाचं आहे. तिसरं महत्वाचं म्हणजे राशन कार्ड. राशन कार्ड असणं गरजेचं आहे. राशन कार्डमध्ये आपले जर नोंद नसेल तर आपल्याला याचा लाभ घेता येणार नाहीये. कारण राशन कार्डमध्ये ज्यांची नोंद नाही आहे, आता शासनाने ऑनलाईन जे काही नोंद आहे, राशन धारक जे काही आपले दुकानदार आहेत यांच्याकडनं लिंक, आधार लिंक किंवा KYC करणं सुरू आहे. त्यात तुम्ही आपलं स्वतःचं लिंक करू शकता, आपले जे काही घरचे जे काही फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना तिथे ऍड करू शकता. म्हणजे राशन कार्डमध्ये ज्यांची नावं आहेत, म्हणजे असं राशन कार्ड ज्यांच्याकडे आहे, पिवळं कार्ड आहे, पांढरं कार्ड आहे, नंतर केसरी कार्ड आहे, या जे कार्ड आहेत याचा पैकी राशन कार्ड असणं म्हणजे हे जे राशन कार्ड आहे हे असणं गरजेचं आहे. म्हणजे हे तिसरं आपल्या डॉक्युमेंट आहे, कागदपत्र आहे. आणि चौथं महत्वाचं आहे ते म्हणजे हे जे काही योजना आहे ही डायरेक्ट बेनिफिट म्हणजे डीबीटी द्वारा आपल्याला मिळणार आहे. तर मग डीबीटी द्वारा आपल्याला मिळणार आहे याकरिता नॅशनलाइज बँकेचं अकाउंट असणं गरजेचं आहे. म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेचं अकाउंट असणं आपलं गरजेचं आहे. आणि तेही अकाउंट जर असेल, फक्त अकाउंट असूनच चालणार नाही, तर ते KYC केलेलं अकाउंट, आधार लिंक असणार, म्हणजे तुमचं आधार लिंक अकाउंटला केलेलं असणं गरजेचं आहे. ह्या चार गोष्टी आपल्याला या म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याकरता गरजेच्या आहेत, घेण्याकरता गरजेच्या आहे. ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही त्यांनी काढून घ्यायचा आहे. 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मिळतोय. तलाट्याकडनं तुम्ही उत्पन्नाचा दाखला घेऊन तुम्ही तहसीलमधून इन्कम सर्टिफिकेट काढू शकता. रहिवासी दाखला सुद्धा किंवा डोमिसाईल नसेल तरी तुम्ही जन्म प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. नंतर बँक अकाउंट जर नसेल तर बँक अकाउंट सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. राशन कार्ड आपल्याकडे असतेच. या चार महत्वाच्या गोष्टी, चार महत्वाचे कागदपत्र आपल्याकडे असणं गरजेचं आहे, तरच या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येतो. आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल किंवा हा जो माझा व्हिडिओ आपण बघत असाल, या माझ्या व्हिडिओला आपण कसं वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्या जे काही ग्रुप्स आहेत, आपले जे काही ग्रुप असेल, उमेदचे ग्रुप असेल, बचत गटाचे ग्रुप असतील किंवा सखी मंचचे ग्रुप असतील, इतर जे काही फॅमिलीचे ग्रुप असतील, या सर्व ग्रुपला तुम्ही शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ज्या काही लाभार्थी व्यक्ती आहेत, लाभार्थी महिला आहेत, या सर्व लाभार्थी महिलांना याचा लाभ भेटावा. या योजनेपासून कोणीही वंचित राहू नये. जे काही लाभार्थी असेल ते प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा याकरता शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही योजनेच्या संदर्भातील माहिती असो किंवा शिक्षणाच्या संदर्भातील माहिती असो, हे आपल्याला या माझ्या Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत जाईल. धन्यवाद.